विलेज गर्ल या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे स्वागत आहे. स्वाध्याय परिसर अभ्यास भाग दोन, पाठाचे नाव उत्क्रांती, इयत्ता पाचवी याचे आपण स्वाध्याय अभ्यासणार आहोत.
प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा टिंबटिंब या शास्त्रज्ञाने मांडली. या प्रश्नाचे उत्तर आहे, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा चार्ल्स डार्विन यांनी मांडली. प्रश्न दुसरा, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. या प्रश्नाचे उत्तर आहे, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. तीन. नवीन प्रजाती मूळ प्राणीजातीपेक्षा अधिक टिंबटिंब असते. या प्रश्नाचे उत्तर आहे, नवीन प्रजाती मूळ प्राणीजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. प्रश्न चौथा, पूर्वी पृथ्वीवर टिंबटिंब वर्गातील अनेक महाकाय प्रजाती होत्या. या प्रश्नाचे उत्तर आहे, पूर्वी पृथ्वीवर डायनासोर वर्गातील अनेक महाकाय प्रजाती होत्या.
प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर असे म्हणतात. दोन. आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. तीन. उत्क्रांती म्हणजे काय? उत्तर, उत्क्रांती म्हणजे सतत पण संथ वेगाने होणारा बदल होय. चार. काही पक्षी कसे निर्माण झाले असे मानले जाते? उत्तर, दोन पायावर चालणाऱ्या व पंख अस असलेल्या डायनासोरच्या काही प्रजाती उत्क्रांत होऊन त्यापासून काही पक्षी निर्माण झाले असे मानले जाते. पाच. विविध वर्गातील वनस्पतीची आणि प्राण्यांची निर्मिती कशी झाली? उत्तर, बहुपेशीय सजीव हळूहळू उत्क्रांत होत गेले. या उत्क्रांतीतून या प्रक्रियेतून विविध वर्गातील वनस्पतीची आणि प्राण्यांची निर्मिती झाली.
प्रश्न सहावा, प्राण्यांच्या उत्क्रांतीचे दोन प्रमुख टप्पे कोणते? प्राण्यांच्या उत्क्रांतीचे अपृष्ठवंशीय सजीव व पृष्ठवंशीय सजीव असे दोन प्रमुख टप्पे आहेत. सात. अपृष्ठवंशीय सजीव म्हणजे काय? उत्तर, अपृष्ठीय वंशीय सजीव म्हणजे पाठीचा कणा नसलेले सजीव. आठ. ॲप वानर कोणाला म्हणतात? उत्तर, प्रारंभीच्या काळातील मानवसदृश वानराला ॲप वानर असे म्हणतात. नऊ. बदक चोचाच्या आणि मुंगीखाऊ या प्राण्याचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, बदक चोचाच्या आणि मुंगीखाऊ हे प्राणी सस्तन प्राणी असूनही ते अंडी घालतात, हे या प्राण्याचे वैशिष्ट्य आहे. दहा. उत्क्रांतीची प्रक्रियेत कोणत्या प्राणी जाती टिकून राहतात व कोणत्या राहत नाहीत? उत्तर, उत्क्रांतीच्या प्रक्रियेत ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतात त्या राहतात व ज्या प्रजाती तसे करू शकत नाही त्या नष्ट होतात. प्रश्न तिसरा, पुढील विधानाची कारणे लिहा. एक. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयास आली. उत्तर, एक. एखाद्या विशिष्ट प्रजातीमधील प्राण्याच्या मूळ शरीररचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न काही अंतर्गत बदल घडवून येतात. दोन. कालांतराने हे बदल त्या प्राणीजातीचे आवन अनुवंशीय रूप धारण करतात. अशा रीतीने मूळ प्राणीजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयास आली. प्रश्न दोन. डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. उत्तर, अ. बदलत्या पर्यावरणाशी जुळवून न घेणाऱ्या प्रजाती कालांतराने नष्ट होतात. ब. काही वेळी अचानकपणे निसर्गात मोठे संकट येते. क. काही वेळा पर्यावरणात आकस्मिक बदल होतात. अशा कारणामुळे डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट होतात. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. सस्तन प्राण्याची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, सस्तन प्राण्याची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. एक. पोटात पिल्लांची वाढ पूर्ण झाल्यानंतर आई त्या पिल्लाला जन्म देते. दोन. पिलाच्या जन्मानंतर काही काळ आई आपल्या अंगावरच्या दुधावर त्याचे पोषण करते. दोन.
आपल्या आदिमानव कोणाला म्हणतो? उत्तर, मानवसदृश एप वानरातील ज्या प्रजातीचा वावर झाडावर होत राहिला त्याचे मूळ वानर स्वरूप कायम राहिले. मात्र दोन त्यातील काही प्रजातींना वगळ गवताळ प्रदेशात झाडाऐवजी जमिनीवर वावरणे भाग पडले. त्यापासून क्रमाने उत्क्रांत होत होत मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. या प्रारंभीच्या मानव मानवाचाच आपण आदिमानव असे म्हणतो. तीन. मूळ प्राणीजातीत कालांतराने बदल का घडून येतात? उत्तर, प्रत्येक प्र प्राणीजातीला काळाच्या ओघात आपले अस्तित्व टिकवून धरावे लागते. त्यामुळे बदलत्या पर्यावरणाशी त्या प्रजातीला जुळवून घ्यावे लागते. या दोन्हींच्या प्रयत्नात त्या प्रजातीच्या मूळ शरीररचनेत कालांतराने अंतर्गत बदल घडून येतात. प्रश्न पाचवा, टिपा लिहा. सजीवांच्या उत्क्रांतीचे टप्पे. उत्तर, सजीवांच्या उत्क्रांतीचे टप्पे पुढीलप्रमाणे. एक. सजीव सृष्टीच्या निर्मितीची सुरुवात आदिजीव या एकपेशीय सजीवापासून झाली. दोन. एकपेशीय सजीवापासून बहुपेशीय सजीव निर्माण झाले. तीन. बहुपेशीय सजीव उत्क्रांत होत जाऊन विविध वर्गातील वनस्पतींची आणि प्राण्यांची निर्मिती झाली. चार. जलचर, भूचर आणि उभयचर सजीव निर्माण झाले. पाच. त्यानंतर मानवसदृश ॲप वानर निर्माण झाला. सहा. हाच ॲप वानर उत्क्रांत होऊन आदिमानवाची प्रजाती अस्तित्वात आली.
प्रश्न सहावा, दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. प्राण्यांची उत्क्रांती. सजीव पृष्ठवंशीय सजीव आणि पृष्ठवंशीय सजीव असे दोन भाग पडतात. पाठीचा कणा असलेले सजीव हे अपृष्ठवंशीय सजीव आणि पाठीचा कणा असलेले सजीव हे पृष्ठीय वंशीय सजीव. अपृष्ठीय वंशीय सजीव याच्यामध्ये कृमी, गोगलगाय, डास, गांडूळ. तर पाठीचा कणा असलेले सजीव जलचर, उभयचर, सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उत्क्रांती या पाठाचे स्वाध्याय अभ्यासला. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.